प्रभाग क्रमांक तीन मधून युवा नेतृत्व सुवर्णा मोरे यांचे नाव आघाडीवर. खोपोली नगरपरिषदेच्या निवडणुका काही दिवसांवर येऊन ठेपल्या असून प्रभाग क्रमांक तीन मधील तरुण तडफदार युवा कार्यकर्त्या सुवर्णा संतोष मोरे यांचे नाव आघाडीवर असून त्यांच्या विजयासाठी त्यांच्या समर्थकांनी आतापासूनच डोअर टू डोअर प्रचाराचे काम सुरू केले आहे. खोपोली नगरपरिषदेच्या प्रभाग क्रमांक तीन मध्ये विहारी, सिध्दार्थनगर, प्रकाश नगर, मोहनवाडी, झेनिथ ठाकूरवाडी असा विस्तीर्ण परिसर असून साधारण चार हजाराच्या वर मतदार आहेत. गेल्या पाच वर्षापासून या प्रभागात सुवर्णा संतोष मोरे यांनी वैयक्तिकरित्या विविध विकास कामे घडवून आणली. सामाजिक उपक्रम राबविले. यामध्ये या विभागात रस्त्यांच्या काँक्रेटीकरणास पाठपुरावा केला, नाले सफाई, गटार बांधणी याकडे लक्ष दिले, गावामध्ये आरोग्य शिबिरे राबविली, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप केले. महिलांना विविध व्यवसायांसाठी प्रशिक्षण शिबिरांचे आयोजन केले. सांस्कृतिक उपक्रम राबविले. रुग्णांना आर्थिक मदत केली. प्रत्येक क्षेत्रात त्यांनी सढळ हस्ते मदत केली. तेव्हा या प्रभागातून प्रत्येक घरात सुवर्णा मोरे यांच्याच नावाची चर्चा असून त्यांना निवडून आणण्यासाठी समर्थकांनी डोअर टू डोअर प्रचार सुरू केला आहे.